विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच एक व्हिडिओ मी पब्लिश केला होता आपल्या यूट्यूब चॅनलवर की ज्यामध्ये मी सांगितलं होतं की फायनली सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाची P H D entrance test दोन हजार चोवीस ही होणार आहे. तर याच्यावर विद्यार्थ्यांचे बरेच प्रश्न होते की ही एक्झाम खरंच होणार आहे का, जर यू जी सीने ऑलरेडी नेटच्या मार्फत पी एच डी ॲडमिशन घेणार असं सांगितलेलं आहे, मग पेट एक्झाम होणार का, याच्यावर म्हणजे विद्यार्थ्यांचाही संशय आहे. तर याच्यामध्ये पुन्हा एकदा विद्यापीठाने कन्फर्म केलेलं आहे दहा जून दोन हजार चोवीसपर्यंत जे मार्गदर्शक आहे, जे गाईड आहे त्यांच्याकडून वॅकन्सी डिक्लेअर करण्याचं काम, वॅकन्सी मागवण्याचं काम विद्यापीठ करणार आहे आणि त्यानंतर विद्यापीठ P H D entrance test म्हणजे पेट परीक्षेचं जे नोटिफिकेशन आहे हे नोटिफिकेशन रिलीज करणार आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे जवळपास ऑगस्टमध्ये तुमची P H D entrance test होणार आहे. तर याच्यामध्ये Pune विद्यापीठाने आणि बरेच विद्यापीठाचे जे वरिष्ठ अधिकारी आहे यांनी यू जी सीकडे चर्चा केली होती की P H D entrance test आम्ही घ्यायची आहे की नाही आहे. पण याच्यावर यू जी सीने सांगितलं की तुम्ही P H D entrance test घेऊ शकता, पण कुठलंही लेखी आश्वासन यू जी सीने विद्यापीठाने दिलेलं नाही आहे, त्यामुळे कन्फ्युजन तसंच राहिलं आहे. आता विद्यापीठाने फायनली निर्णय घेतला आहे की दहा तारखेच्या नंतर म्हणजे पी एच डी एंट्रान्स टेस्टची ॲडव्हर्टाईज किंवा त्याची जी जाहिरात आहे ती जाहिरात पब्लिश करायचं आहे. विद्यापीठाने याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही एक्झाम का घेत आहोत, तर U G C NET हे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी विषयामध्ये नेट परीक्षा अरेंज करत असतं किंवा घेत असतं, कंडक्ट करत असतं. याच्या व्यतिरिक्त सुद्धा बरेच असे विषय आहेत की ज्याच्यामध्ये पी एच डी करता येऊ शकते आणि मग असे विषय यू जी सी नेटच्या अंडर नाही आहेत म्हणून P H D entrance test घेणं आवश्यक आहे, हे कारण विद्यापीठाने दिलेलं आहे. आणि या बेसवरच दहा जून नंतर कदाचित ॲडव्हर्टाईज येईल आणि ऑगस्टमध्ये तुमची P H D entrance test होण्याचे चान्सेस आहे. तर मित्रांनो, तयारीला लागायचं आहे आणि त्या पद्धतीने अभ्यासाचं जे नियोजन आहे पी एच डी एंट्रान्स टेस्टचं ते तुम्हाला करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.